सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची आज मतदान प्रक्रिया पार पडत आहे नव्याण्णव मतदान केंद्रावर मतदान केले जात असून बत्तीस हजार मतदार आज मतदानाचा हक्क बजावणार आहेत यामध्ये अनेक दिग्गज नेत्यांच्या प्रतिष्ठापनाला लागल्या आहेत कारखान्याच्या इतिहासात पहिल्यांदाच मतदान प्रक्रिया पार पडत आहे सह्याद्री साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये तिरंगी लढत आपल्याला पाहायला मिळत आहे कारखान्याचे विद्यमान चेअरमन माजी सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्याविरोधात भाजपचे आमदार मनोज घोरपडे यांनी परिवर्तनासाठी पॅनल उभे केले आहे कारखान्यातून घराणेशाही संपवण्यासाठी आणि सभासदांचा चेअरमन करण्यासाठी ही निवडणूक मतदारांनी हाती घेतली आहे या कारखान्याच्या निवडणुकीमध्ये चार ते पाच हजार मताधिक्याने आमचं पॅनल विजय होणार असल्याचे देखील आमदार मनोज घोरपडे यांनी सांगितले आहे महाराष्ट्राचे शिल्पकार आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेब यांनी स्थापन केलेले सह्याद्री सहकारी साखर कारखाना या कारखान्याचं आज इलेक्शन होत आहे मतदान होत आहे उद्या निकाल लाग लागणार आहे या ठिकाणी पन्नास वर्षापासून एकाच घराची आणि स्वतःच्या स्वमालकीचा कारखाना या ठिकाणी जो झालेला होता तो या ठिकाणी सभासदांच्या मालकीचा करण्यासाठी या ठिकाणी आम्ही आदरणीय यशवंतरावजी चव्हाण साहेब परिवर्तन पॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी पर्याय दिलेला आहे आणि या माध्यमातून सह्याद्री सहकारी साखर कारखान्याच्या सर्व साधक सभासदांनी त्यांच्यावर होणाऱ्या अन्यायाला वाचा फोडल्याबद्दल या ठिकाणी मला अतिशय धन्यवाद जाईल त्या ठिकाणी दिले आणि अतिशय उत्स्फूर्त असा प्रतिसादसुद्धा त्या ठिकाणी लोकांनी दिलेला आहे आणि यातून मला शंभर टक्के खात्री आहे की चांगल्या पद्धतीनं या, चांग या ठिकाणी सह्याद्री सहकारी साखर कारखान्यामध्ये आमच्या छत्रीच्या चिन्हावर आम्ही कमीत कमी पाच ते सात हजाराचा लीड घेऊन या ठिकाणी ह्या ही संस्था पुन्हा एकदा सभासदांच्या मालकीची करू आणि शंभर टक्के वेजे आमचा सा चांगल्या तकतीनं होईल अशी मला खात्री आहे आता माझी सहकार मंत्र्याचं पॅनल तुमच्या विरोधात आहे आणि त्यात तुमच्यासोबत जे विधानसभेला तुमचे मित्र होते ते तुमच्या विरोधात आता काम करतायत तीन पॅनल पडले काय सांगाल यामध्ये ही विचाराची लढाई एक घराणेशाहीचा विचार आहे एक आमचा सभासदांचा विचार आहे आणि एक आहे तो स्वतःचा विचार आहे त्यामुळं या ठिकाणी सभासद सहकार्य करतील आणि शंभर टक्के विजय हा आमच्या यशवंतरावजी चव्हाण परिवर्तन पॅनल आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका